नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. गणरायाचं आगमन झालं, काल विसर्जन झालं. या काळामध्ये सगळीकडे उत्साहाचं, ऊर्जेचं, आनंदाचं वातावरण होतंय. या काळामध्ये सकल मराठा समाजाच्या माध्यमातून मराठ्यांना आरक्षण मिळावं ही प्रमुख मागणी घेऊन आंदोलक आझाद मैदान येथे गेले 5 दिवस आंदोलन करत होते आणि यशस्वीरित्या हे आंदोलन हाताळण्यामध्ये देवेंद्र भाऊ, देवाभाऊ आमचे हे यशस्वी झाले. महायुतीचं सरकार आहे. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून प्रमुख भूमिका देवाभाऊंनी ह्या आंदोलनामध्ये पडद्याच्या मागे होते. ह्या आंदोलनामध्ये प्रमुख भूमिका बजावली. हे मुंबई ठप्प करण्याचं विरोधकांचं षडयंत्र होतं. देवाभाऊंना शिव्या शाप देण्याचं षडयंत्र होतं. देवाभाऊंना सरकारमधनं कसं पाय उतार होईल असं बघितलं जात होतं. हे सर्व असताना देवाभाऊ कुठेही विचलित झाले नाहीत, कुठेही तोल त्यांचा गेला नाही आणि शांतपणे हा प्रश्न हाताळला आणि त्याचा योग्य तोडगा निघाला. आणि हा तोडगा काढत असताना म्हणजे ओबीसी समाज आहे, ह्या ओबीसी समाजाला आपलं काहीतरी ह्या आरक्षणाच्या माध्यमातून घेतलं जाईल अशी भावना निर्माण झाली होती. असं कुठेही न करता त्या समाजाला न्याय दिला. मराठा आरक्षण ज्यांनी मागितलं त्या मराठा समाजाला न्याय दिला. असे देवाभाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य होतं, ह्या स्वराज्यामध्ये सर्व समाजाला एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य चालवलं. हे रयतेचं राज्य होतं आणि ह्या राज्यामध्ये सर्व जातीचे, समाजाचे, बहुसंख्य सर्व लोक एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये गुण्या गोविंदाने नांदत होते. हाच आदर्श आमच्या देवाभाऊंच्या पुढे आहे आणि मग तोच आदर्श पुढे ठेवून काल आमच्या कार्यकर्त्यांनी असतील, हितचिंतक असतील, त्यांनी पेपरमध्ये एक जाहिरात दिली. जाहिरात काय होती? देवाभाऊंचा फोटो आहे. देवाभाऊ छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीपुढे नतमस्तक होताना फोटो आहे आणि हा फोटो सगळीकडे म्हणजे पेपरला असेल, मुंबईमध्ये काही प्रमुख ठिकाणी होर्डिंग असतील, पुण्यात असतील, सगळीकडे लावला गेला. हा फोटो पाहिल्यानंतर विरोधकांच्या पोटात गोळा आला, त्यांची पोटदुखी सुरू झाली की एवढा मोठा खर्च, म्हणजे रोहित पवार म्हणाले की 15 कोटी खर्च केला आहे, संजय राऊत म्हणले 50 कोटी खर्च केला आहे. अनेक विरोधकांनी त्याच्यावर टीका सुरू केली. देवाभाऊंनी एवढं मोठं आंदोलन यशस्वीरित्या हाताळलं हे कोणाला बघवत नाही, कारण या आंदोलनामध्ये कुठेही काही झालेलं नाही. शांतपणे मराठा आरक्षणाचा तोडगा निघाला. मग यांना कारण हवंय की देवाभाऊंना कसं बदनाम करता येईल, त्यासाठी कालपासून विरोधकांचा खटाटोप चालला आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात जाहिरात झाली आणि हे जाहिरातीचा खर्च कोणी केला. मी सर्वांना ह्या माध्यमातून सांगू इच्छितो, हा खर्च सर्वसामान्यांनी केला, हा खर्च सर्व कार्यकर्त्यांनी केला, हा खर्च जे देवाभाऊंचे हितचिंतक आहेत त्यांनी केला, हा खर्च संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेने केला. देवाभाऊंना कसं बदनाम करता येईल याकडं सर्वांचं लक्ष आहे, कारण देवाभाऊ काम चांगलं करतायत. संजय राऊत म्हणाले की तुम्ही संघाच्या कार्यालयामध्ये शिवाजी महाराजांचा फोटो लावा. मी स्वतः स्वयंसेवक आहे. राऊतजी, आपण काही न बघता सकाळी 9 वाजता आपलं जे टुमणं चालू होतं, परत संध्याकाळी पण आता हल्ली चालू केलं आहे, ते बंद करा. प्रत्यक्ष जा, संघाच्या शाखेवर जा, प्रत्यक्ष संघाच्या कामामध्ये सहभागी व्हा आणि मग स्टेटमेंट करा. संघाच्या कार्यालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, गोळवलकर गुरुजी असतील, डॉक्टर हेडगेवार असतील, यांच्या प्रतिमेचं पूजन केलं जातं, कारण ते आमचे आदर्श आहेत. आणि देवाभाऊ पण संघाचे स्वयंसेवक आहेत, त्यामुळे तुम्ही सांगू नका की छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो संघाच्या कार्यात लागला गेला पाहिजे. आणि रोहित पवारजी, आपणास पण आपण भरपूर तारे, अकलेचे तारे तोडता, 15 कोटी 50 कोटी.
आपला इतिहास बघितला तर आपण किती खर्च कशावर केला आणि काय काय उद्योग केले आपल्या सरकारच्या मध्ये. त्यामुळे काही गोष्टी आम्हाला बोलायला लावू नका. तर परत एकदा या फोटोवरनं सगळ्यांनी जे रान उठवलं आहे, त्यामुळे मी परत एकदा सगळ्यांना सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज आणि गणरायांना स्मरण करून की हा जो खर्च केला आहे ना, हा खर्च सकल महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेच्या मनातून आलेला खर्च आहे. प्रत्येक जनतेच्या मनात भावना आहे की एवढं मोठं आंदोलन, लाखोच्या संख्येने महाराष्ट्रातून आलेली मराठा बांधव यांना सगळ्यांच्या मनाचा ठाव घेऊन, ओबीसी समाजाच्या मनाचा ठाव घेऊन हे आंदोलन यशस्वीरित्या शांतपणे मराठा समाजाला न्याय दिलाय, ते आमचे देवाभाऊ. आणि अशा देवाभाऊंसाठी मराठा समाज, ओबीसी समाज, सर्व समाज त्यांच्याबरोबर आहेत. त्यामुळे परत एकदा जे विरोधक आहेत, देवाभाऊ या नावामध्ये देव पण आहे आणि भाऊ पण आहे आणि त्याच्या पलीकडे बघितलं तर भाई पण आहेत. म्हणजे देवा भाऊ, देव भाऊ आणि भाई समजून जा. धन्यवाद.